जय बाळू मित्रांनो, मी प्रवीण मेटकरी. आज आपण आलेलो आहे श्री संत बाळूमामा बघा नंबर 15 या चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह आलेलो आहे आज. तर इथं बघू शकताय निळा खांडा हे जे खांड मालक पांडुरंग मासाळ. आणि आज या बकऱ्यासनी इथं आपण मका दिलेले आहे. इथल्या शेतकऱ्यांचे बरेच दिवसापासून इच्छा होती बाबा की बकरी चारा बकरी चारा म्हणत होते आपल्या श्री संत बाळूमामा माझी एकदा पालखी आमच्या रानातनं फिरून जाऊ द्या. बघू शकताय निळा खांड आता मक्कातून हिंडून आता आहे ना बाहेर निघायला लागलाय खांड. आणि आता इथं बाहेर या शेतकऱ्यांचं कांदा आहेत आणि आता कांद्यावरती चाललेला आहे खांड चरण्यासाठी. मका खाऊन मका खाऊन त्यांचं तर जरा म्हणजे तोंड हे झाले ना, आता इथं कांद्यावरती चाललाय खांड. तर इथं कांदा त्यांनी चारायचं. आज इथं बोरवेल गावातून आपली बकरी निघलेली आहेत बाळूमामाची आज इथून. आता पुढं मलठण म्हणून एक गाव आहे, त्या गावाला जाणार आहेत बकरी. तिथं संध्याकाळी सायंकाळी 8:30 वाजता आरती आहे. तिथं काय तर 6-7 दिवस तिथं काय तर बकरी बकरी मुक्काम होणार आहे, तळ आहे त्यांचा तिथं. तिथं ह्या बकऱ्यांचा स्थळ आहे. आणि त्यानंतर तिथून आता तिथं आहेत एक मला वाटतं 6 ते 7 दिवस काहीतरी बकरी आहेत चरायला. आणि इथल्या शेतकऱ्यांनी आपल्याला इथे या बकरेसनी कांदा वगैरे दिल्यात चरण्यासाठी. ही कांदा त्यांनी खायला लागलेत. आणि ही शेतकरी आहेत बघा, ह्या बांधवांनी आपल्याला बकरेसनी ही खायला दिलेलं आहे. आणि तिथं पर चांग भले चांग भले जय बाळूमामा. तर मित्रांनो आता ह्यांच्या इथं कांदा मका चारली, त्यानंतर आता इथं गजर केला ह्यांच्या इथं. आता इथं लोणारवाडीमध्ये बकरी आहेत सध्या. हां
मका बी चारली.
हां, मका त्यांनी चारली. आणि काय काय दिलं मामा तुम्ही बकरी?
हा, कांदा दिले, मका दिली, चारली.
हां हां हां. तर इथं मेंढके बंधूसनी चहाची सर्व व्यवस्था केली आहे ना तुम्ही?
हा, चहा पाणी सगळ्यांना दिलाय मस्त मध्ये.
हां
आता चाललाय वाडा पुढं.
हां, तर बकरेसनी खायला त्यांनी देऊन
बरा पाडला.
बकरेसनी खायला त्यांनी देऊन आता बकरी आता चालले तिथून निघले आता घराकडं. आता चाललेत बकरी पुढच्या स्थळावरती जाणार आहेत आता बकरी. तर आता इथून आता खांड चाललाय पुढं. आणि आता इथं पिवळ्या खांडाचे मालक आहेत इथं सागर हजारे, गाव सांगोला. सागर दादा काय चाललंय?
एकदम व्यवस्थित आहे.
आज काय काय गावलं बकरेसनी चरायला काय?
मका गावले, घास गवात गावले, परत कडवाळ गावलं, भुईमुंग गावला.
हा हा हा.
चालला आता खांड हळूहळू मोर.
आता खांड हळूहळू चाललाय पुढे.
हा, पुढे चाललंय हळूहळू. पाऊस आलाय इथे, पाऊस चालू आहे.
हा.
हा.
आता बकरी चालली ते रस्त्याने पुढं, रस्ता धरून चालले ते पुढं. आपले खांड मालक जे आहेत आपलं पांडुरंग मासाळ, ते तिथं पुढं आहेत बघा. पुढून आता बोलवायला लागलेत खांड. आता इकडं पण आता पाऊस भरपूर झालाय आज सकाळ धरून. सकाळी पाऊस झाल्यामुळे हे सगळं ओलं झालंय, ओलं झालंय, बघू शकता हे सर्व. इथून आता इथले शेतकरी पण लय चांगले आहेत मित्रांनो. इथल्या शेतकऱ्यांनी सकाळ धरून, लोणारवाडीत जे शेतकरी आहेत ना, त्या शेतकऱ्यांनी भरपूर चारा दिलाय सकाळ धरून मी बकरेसने खायला. सकाळ धरून मका, परत दोन मकाचं प्लॉट चारले तर, परत घासगवताचं एक प्लॉट चारला आहे, परत कांद्याचं दोन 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 तसली ते असते ते ते दोन चारले ते कांद्याचे. आणि एक भरपूर आज चारा निळ्या खांडाला भरपूर झाला आहे चारा सकाळपासून. आणि एक आपलं हा सर सुद्धा आलेत सेवेला इथं.
आज एक नंबर काम झालंय. एक नंबर काम झालंय आज बकऱ्यांना. हा,
हा,
चार
आता बाबा तुमचा व्यवसाय काय आहे घरी, जरा सांगा की.
ट्रान्सपोर्ट लाईनचा व्यवसाय, चार गाड्या आहेत त्या, 8-9 गाड्या अटॅच मध्ये आहेत त्या.
हा.
त्यातनं बी टायमिंग जरा काढलं मामासाठी.
हा, किती दिवस आहे सेवेत आता?
अजून एक 10-11 तारखेपर्यंत थांबायचं म्हणतोय. चांगला आहे जरा मामाच्या आशीर्वादानं चांगलं आहे, व्यवस्थित चाललंय. म्हणलं जरा आपल्या परपंचातनं वेळ जरा मामासाठी जरा काढलाय.
नाही ना ते हा.
हाय, मामाच्या आशीर्वादानं सगळं ठीक चाललंय, गाड्या बी चांगल्या चालले त्या. असंच सुरळीत जावं.
आणि मामाचा एक शब्द आहे बघा, जेवढी तुम्ही सेवा करचाला त्याच्या दुप्पट तुम्हाला मेवा भेटणार आहे.
त्यामुळं तर आलोय मामा या सेवेत.
हा.
म्हटलं काय जेवढं होतं तेवढं तर करूया, आपल्या काय साधी भोळी जेवढी होईल तशी होईल.
हा.
चुकी जरा झाली बिली तरी घेतात मामा सांभाळून जरा.
नाही, मामा सांभाळून घेतात काय ना कुठल्या ना कुठल्या मार्गात तुम्हाला यशस्वी करतात.
हा, साध्या भोळ्या जर एका दुसरी चुकणार बी आहे, आपल्याला काय सगळ्यासारखे सेम काय सेवा होत नाही, पण जेवढं होतं तेवढं तर करायचं.
हा, होत ना. हा. आता मित्रांनो, हे आपलं खांड मालक आहेत, निळा खांड प्रेमी पांडुरंग मासाळ. पांडुभाऊ, काय चाललंय आज? कसं कसं चाललंय नियोजन? सकाळ धरून कसा दिवस चाललाय काय?
काय काय ना, सकाळ पाऊस चालू आहे, आता पाऊस बंद झालाय.
हा.
अजून बकऱ्यांना चारा नाही. आता जे कोण एक दोन मका गावल्या, कांदा बिंदा फ्रेश काढ रात्र बरं खेर झाली ती.
हा. हा.
अजून एक हाती घासाय मोर चारायचं.
हा.
अजून
मकाचा फडे एक आहे पुढं.
हा.
अजून 4 किलोमीटर अजून रनिंग आहे.
जा.
सारखी अशी वाटेनं हाण लागते. अजून रनिंग लांब आहे, अजून 4-5 किलोमीटर आहे.
हा.
आज उठतळ असल्यामुळं काय बकऱ्यांना म्हणजे सकाळी पाऊस असल्यामुळे बकऱ्याला चारा नव्हतं.
हा.
ही गावात जरा भावी भक्त असल्यामुळं चारा भरपूर
इथं लोणारवाडीच्या भावी भक्तांनी जरा बऱ्यापैकी चारा दिला इथं.
चारा दिला भरपूर, त्याच्यामुळं आज आज जरा बरं झाले खांडांना.
हा. हा, म्हणजे मला वाटतं आता सकाळचे एक 12 वाजले असतील, लय पण टायमिंग नाही झालेला आणि.
सकाळ उठल्यापासून पाऊस चालू होता.
हा.
आता पाऊस जरा बंद झाले. अजून जा बाय फुगले, अजून तिथं पाऊस येतोय काय होतंय ते काय मोहरलं काय सांगत नाही आता.
मग ह्या गावाची बाहेर बघता इच्छा होती की पाऊस पडावा. 2 महिने झाला पाऊस नव्हता गावाला. त्याच्यामुळे आज पाऊस चालू झाला. तुम्ही बघू शकता तरी.
मामाचा तळवट वोट होयाला पावसात धुमाकूळ घालून सोडलाय. पाऊस भरपूर पडले आज.
हां हां
आज हे आहे निळखांड आहे. कारभारी रॉयल कारभारी राहुल दादा वाघमोडे. बघा नंबर 15, तालुका दौंड, जिल्हा पुणे. आजगाव कोणतं, कुठल्या गावात जाणार आहे आपण?
मलठण.
मलठान.
मलठण गावात जाणार आहे. तरी जवळ असतील तरी 4-5 वाजतील जायला तर.
12 किलोमीटरचं अंतर आहे काय ना?
हा, 12 किलोमीटर रनिंग असल्यामुळे कसं आहे की मधले गाव ते आधी आम्ही येऊन चारल्यामुळे चारा राहिला नाही. आता मलठण गावाचे समजा माराणा आहे, बकऱ्यांना चारा आहे भरपूर असल्यामुळे काय
त्या भागात जरा पाऊस जास्त आहे ना मलठण भागामध्ये.
त्यातली मलठण गावातली भावी बघ चालते आमच्याकडे पालखी आणा, तर तिकडे चालली आज पालखी. तर ते 11, 10-11 दिवस बसतील, बसल पालखी. अजून मोरल्या गावात जातील कुठे.
तर जय बाळा मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि हा जो आपला चॅनल आहे, आपल्या खांड मालकांचा पांडुरंग मासाव यांचा चॅनल आहे, या चॅनलला सपोर्ट एवढा करा मित्रांनो. आता ह्यावेळेस आम्ही सेवेला आलो, यावेळेस आता 43,000 सबस्क्राईबर आहे ते. पुढल्या वेळेस सेवेला येताना 1 लाख सबस्क्रायबर झालीच पाहिजे, असा तुमचा सपोर्ट पाहिजे आमच्या पांडा भाऊला. जय बाळूमामा.
जय बाळूमामा.